Anjangaon Surji तालुक्यातील जवळा बुद्रुक या गावातील थेट जनतेमधून निवडून आलेल्या सरपंच रेखा भीमराव इंगोले ह्या गावाच्या विकासाऐवजी स्वतःचा विकास साधत असून गेल्या चार वर्षात त्यांनी अनेक अनियमित कामे केली. या संदर्भात विचारणा केली असता त्या पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची धमकी देतात. मासिक सभेत घेतलेले ठरावाला सुद्धा जुमानत नाही. ठरावावर बोलल्यास सभेमधून उठून जातात. त्यांच्या या कृतीला सचिव वाठोळकर व उपसरपंच यांचा पाठिंबा असून गावातील निधी तिघांनीही फस्त करून गावविकास शून्य केला. तसेच सरपंचाचे पती व मुलगा स्वतःला सरपंच समजतात. गावकऱ्यांना असलेली पाणीपट्टी कर तीनशे पन्नास रुपयावरून थेट पंधराशे रुपये करण्यात आला. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणीपट्टी कर आकारून गावकऱ्यांवर अन्याय केला. तसेच गावातील शौचखड्डे व कंपोस्ट खताचे टाके, गावातील हिंदू स्मशानभूमी, सार्वजनिक शौचालय यामध्ये कमिशनखोरी केली. अशा प्रकारे आरोप गावकऱ्यांनी सरपंच, उपसरपंच व सचिवावर लावले.
सरपंच होऊन गेले, पण त्यांनी अशी दरवाढ केली नाही आणि कोणा गोरगरिबाला त्रास दिला नाही. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> दाखले हे प्रत्येक विद्यार्थ्याला दिले देण्यात आले, पाल्याला देण्यात आले, त्याच्या पालकाला देण्यात आले आणि पैसे त्यांच्याकडून नसतानाही नंतर वसुली केली. परंतु हे कर्तव्य असं आहे की ग्रामपंचायत चरपा चपराशी हा दर दिवशी वसुलीसाठी फिरला पाहिजे आणि त्यानं वसुली केली पाहिजे, हा एक भाग. आणि तुम्हाला जर ग्रामपंचायतमध्ये पैसे कमतरता पडत असेल, आता यापूर्वी तर फक्त सत्तावीसशे रुपये घर घ निधी भेटत होता शासनातर्फे. आता सत्तावीसशे रुपयात लोकांनी रोड बांधले, नाल्या बांधल्या आणि बरेचसे कामं केले गावच्या विकासाचे केले का नाही नंतू झालं. असं असताना आज भरमटॅक्स टॅक्स मिळते, पाच सहा लाख रुपये मिळते त्यावर त्या आणि सामान्य फंडही मिळतो. परंतु हा येणारा पैसा गेला कुठून आणि कामं झाले कसे? आता हे सर्व टक्केवारी आणि पर्सेंटेज सुरू आहे आणि त्या पर्सेंटेजमधून सारा भ्रष्टाचार होत आहे. तर या भ्रष्टाचाराची सुपर चौकशी झाली पाहिजे, हा एक मेन मुद्दा.
आमचा मोर्चा आजचा सरपंच, सचिव आणि उपसरपंच याच्या विरोधात आहे, कारण यांनी आतापर्यंत सगळं भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. आजपर्यंत पन तीनशे पन्नास रुपये पाणीपट्टी होती आणि त्या तीनशे पन्नास रुपये पाणीपट्टीहून डायरेक्ट पंधराशे केली. याबद्दल जनतेचं सगळं म्हणजे हे आहे, त्यामुळे त्याच्यामुळे सगळी जनता खवलस्त झाली आहे आणि पूर्ण आज चार वर्षापासून पूर्ण भ्रष्टाचार होत आहे. त्या भ्रष्टाचाराला आज म्हणजे हे आली आहे सगळ्याच्या मनामनातून, त्या निमित्तानं आज आपण मोर्चा काढलेला आहे. आणि बाकीचे जे भ्रष्टाचार आहे, दहा पर्सेंट मागणे, हे मागणे आणि ज्याच्याकडे दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये असे काही आजपर्यंत मागितले नाही त्याला एक पठाणी वसुलीनं आज तुला द्यास लागते पैसे अशा म्हणून त्यांना एक म्हणजे जबरदस्ती केली आहे. त्यामुळे घर टॅक्स वसुलीची हां आज त्याचे कामं रखडलेले आहेत. गरीब गुरदाचे कोणाला दाखले पाहिजे, कोणाला शिक्षणाला दाखले पाहिजे, ते ते मिटू शकत नाहीत. आज दहा हजार रुपये त्याच्यापाशी भराले नसल्यामुळे आज लेकरीचे शिक्षण वंचित होऊन राहिले. याच्यासाठी कोण आमचा वालीसदार आहे, याकरता आम्ही मागणी मागत आहोत.
तसेच एकाच परिवारातील अनेक व्यक्तींना घरकुल दिले तर गरजूंना एकही नाही, हे आरोप गावकऱ्यांनी केले असून या संदर्भात जवळा बुजुर्ग येथील शेकडो नागरिकांनी भव्य मोर्चा ग्रामपंचायत कार्यालयावर नेला व सरपंच सचिव यांना निलंबित करण्याची घोषणाबाजी केली. तसेच तहसीलदार, गटविकास अधिकारी अंजनगाव यांना या अगोदर निवेदन देण्यात आले होते, परंतु सरपंच व सचिव यांची कुठलीही चौकशी झाली नसल्याने गावकऱ्यांना मोर्चा काढावा लागला, असे ग्रामपंचायत सदस्य उमेश शिंगळे, विशाल काळपांडे, प्रियंका काळपांडे, रेखा मातकर, सरला बहिरे यांनी सांगितले. तसेच यावेळी मोर्चामध्ये नंदुशा मातकर, सुरेश नागे, प्रवीण भगत, अरुण गोंडचवर, बाळकृष्ण बहिरे, प्रकाश काळपांडे, रमण काळपांडे यांच्यासह शेकडो नागरिक हाती फलक घेऊन मोर्चात सहभागी होते. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.